देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचं सरकार बनत आहे. आपण बघू शकतात मुंबईच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष या ठिकाणी सुरू आहे. कार्यकर्ते मोठे उत्साहात या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहेत, कारण की तिसरी वेळा नरेंद्र मोदी जे आहेत ते पंतप्रधान पदासाठी या ठिकाणी आता विराजमान होणार आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकता की जो जल्लोष या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये, माझ्यासोबत अतुल शहाजी आहेत, मुंबईचे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय नेते आहेत. अतुलजी, तुम्ही लाडू सुद्धा बनवले होते आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री बनतायत, स्पष्ट बहुमत भारतीय जनता पार्टीला कुठेतरी मिळत आहे, कसं बघताय?
आणि ह्याच्यासारखा आनंद नाही. आज 10 वर्षाचं गव्हर्नमेंट आणि 10 वर्षाची मोदीजींची डिलिव्हरी, लोकांनी त्याचं एक त्यांना प्रतिसाद दिलाय. आणि आज मोदीजींनी परवा परवा आपला देशाचा जीडीपी 8.5% दुसऱ्या कुठल्याही देशाला ते गाठता आलं नाहीये. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे 11व्याच्या वरनं 5व्यावर स्थान आपलं इकॉनॉमिक कंडिशनवर आहे. आणि मोदीजींची इच्छा आहे की ते स्थान तिसऱ्यावर यावं. आणि तेवढंच नाही, G20चं संमेलन घेतलं, अख्ख्या जगामध्ये ते पॉप्युलर झाले की भारत पण अशा मोठ्या शिखर परिषद ऑर्गनाईज करू शकतं. मोदीजींमधलं एवढे आक्रोश होतात की ऑस्ट्रेलियाचा प्राईम मिनिस्टर म्हणतो बॉस, आफ्रिकाचा प्राईम मिनिस्टर पाया पडून आशीर्वाद घेतो. आणि बायडन म्हणून जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी आपल्या सर्वांनी बघितलं एवढ्या मोठ्या क्राऊडमध्ये मोदीजी कुठे आहेत, मोदीजी कुठे आहेत. ही आज आपली प्रतिमा आहे. आणि त्याच्याच बरोबर आपण आता भारतीय विदेशात गेलो, परदेशात गेलो, तिथे जर का आपण इंडियन पासपोर्ट काढलं तर तिथला इमिग्रेशन ऑफिसर म्हणतो you are from India, you are from Modi's place.
परंतु कुठेतरी या ठिकाणी महाविकास आघाडी असेल टीका करतायत, ते म्हणतायत की मोदींचं सरकार बनणार नाही, आम्हाला स्पष्ट बहुमत मिळेल.
नाही नाही, हे ते they are living in fool's paradise. मूर्खांच्या दुनियामध्ये ते वास करतायत. अख्ख्या जगाला माहिती आहे की आमचे जे फिगर्स आहेत आणि त्यांचे जे फिगर्स आहेत ते परत परत मुंगेर लाल के हसीन सपने तेवढंच सांगेल.
निश्चितच मुंगेरी लाल के हसीन सपने या ठिकाणी इंडियन अलायन्स, काही महिला पण आहेत, ताई काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही जल्लोष साजरा करता?
आम्ही जल्लोष साजरा करतोय कारण आम्ही महिलांनी भरपूर भरघोस प्रमाणामध्ये नरेंद्रभाईंना, आपल्या घरच्या कर्त्या व्यक्तीला मताचं दान दिलेलं आहे. कारण करोना काळामध्ये आम्हाला राशन दिलंय, आजही आम्हाला आर्थिक सक्षमता दिलेली आहे. विविध योजनांमार्फत आम्हाला महिलांना कित्येक उद्योग सुरू करण्यासाठी पैशाचं पाठबळ दिलेलं आहे. घरच्यांनी कोणी आमच्यावर विश्वास नाही टाकला, पण आमच्या मोदीभाईंनी आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्हाला कुठलाही जर उद्योग करायचा असेल तर त्याच्यासाठी 10,000पासून 10 लाखापर्यंत वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेनं खुश होऊन उत्स्फूर्तपणे घराबाहेर पडून हे आज मतदान करून हा विजय खेचून आणलेला आहे.
निश्चितच विजय खेचून आणलेला आहे.
तिसऱ्यांदा.
अतुलजी, जसं आता आपण म्हटले की स्पष्ट बहुमत तर युती सरकारला मिळणारच आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये कुठेतरी जागा कमी मिळताना दिसत आहे.
नाही, हे खरं आहे. आम्ही त्यांचं चिंतन करू आणि तसंही आज एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार साहेब हे बसतील आणि कुठे कमी पडलो त्याचं 100% त्याचं चिंतन होईल आणि पुढची जी विधानसभेची धावपळ आहे, वाटचाल आहे, ती उद्यापासून आम्ही कामाला लागणार आहोत.
अजित पवारांना बरोबर घेतलं म्हणून तुम्ही कुठेतरी कमी पडले.
नाही, असं काय सांगता येत नाही आणि असं सांगू पण नाही. आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना घेतलेलं आहे. त्याची कारण पक्षाचे श्रेष्ठी घेतील, त्याचा विचार होईल, विनिमय होईल.
निश्चितच या ठिकाणी महाराष्ट्रातील ज्या जागा कमी झाल्या आहेत त्याच्यावर पण चिंतन करण्यात येईल असं या ठिकाणी माजी आमदार अतुल शहा यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मोठा जल्लोष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून साजरा केला जात आहे. कॅमेरामन प्रभाकर बाबा, दीपक चव्हाण, Sudarshan मराठी, मुंबई.